मकर संक्रांती म्हणजे काय? जर साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर सूर्यदेवाचे धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होणे म्हणजेच मकर संक्रांती होय. आणि याच दिवशी सूर्याचे उत्तरायण सुरू होते असे म्हटले जाते. त्यामुळे ह्या मकर संक्रांतीला भारतात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. आज आपण तेच पाहणार आहोत की नक्की कुठल्या भागात मकर संक्रांतीला काय नावाने ओळखले जाते. सगळ्यात पहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत ही तीन दिवस सेलिब्रेट केली जाते. संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस असतो तो भोगीचा आणि संक्रांत झाल्यावर असते ती किंक्रांत. त्यामुळे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशी संपूर्ण महाराष्ट्रभरात मकर संक्रांती तीन दिवस सेलिब्रेट केली जाते मोठ्या उत्साहाने. आपल्याला माहीतच असेल की संक्रांती या दिवसापासनं सूर्याचे उत्तरायण चालू होते आणि दिवस हा जो आहे तिळातिळाने वाढत जातो. त्यामुळे गुजरात या राज्यामध्ये संक्रांतीला उत्तरायण या नावाने ओळखले जाते. तर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन राज्यांमध्ये फक्त संक्रांती या नावाने मकर संक्रांती सेलिब्रेट केली जाते. तमिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण जो साजरा केला जातो ते दुसरं तिसरं काही नसून मकर संक्रांतीच आहे. त्या मकर संक्रांतीला तेथे थाई पोंगल असेही म्हणले जाते. तर पंजाबसारख्या राज्यामध्ये याच संक्रांतीला लोहरी किंवा माघी या नावाने ओळखले जाते. मकर संक्रांती या दिवसापासून शेतातील जो हंगाम आहे तो बदलला जातो. त्यामुळे कर्नाटका या राज्यामध्ये याच मकर संक्रांतीच्या सणाला सुगी हब्बा या नावाने ओळखले जाते. तर हरियाणासारख्या राज्यामध्ये याला माघी संक्रांत म्हणून ओळखले जाते, कारण माघ महिन्यात येणारी संक्रांत म्हणून माघी संक्रांत असे म्हणले जाते. संक्रांत ही सूर्यकालगणनेनुसार येणारा सण असल्यामुळे तो कधी पौष महिन्यात येतो तर कधी माघ महिन्यात येतो. त्यामुळे बंगालसारख्या राज्यामध्ये याच संक्रांतीला पौष संक्रांती असेही म्हणले जाते. तर ओडिशा राज्यामध्ये याच मकर संक्रांतीला मकरा चौला या नावाने ओळखले जाते. आसामसारख्या राज्यात हीच मकर संक्रांत माघ बिहू किंवा भोगली बिहू किंवा फक्त बिहू या नावाने सेलिब्रेट केली जाते. तर यू पी आणि बिहारमध्ये याला खिचडी पर्व असे सुद्धा संबोधले जाते. तर झारखंडसारख्या राज्यामध्ये याच खिचडी पर्वाला फक्त खिचडी ह्या नावाने ओळखले जाते. तर काश्मीरसारख्या राज्यामध्ये याच मकर संक्रांतीला शिशिर किंवा शिशूर संक्रांत अशा नावाने ओळखले जाते, कारण हा जो संक्रांतीचा सण आहे तो शिशिर जो आपला ऋतू आहे त्या ऋतुमानानुसार येतो. आणि आपल्याला माहीतच असेल की संक्रांत म्हणजे काही नाही तर जो काही थंडपणा आलेला असतो वातावरणामध्ये तो एक एक दिवसाने गरमीकडे वाढ जाण्याचा मार्ग म्हणजे मकर संक्रांती होय. कारण ज्यावेळेस आपल्याकडे उत्तरायण चालू होतो त्यावेळेस आपला दिवस हा तिळातिळाने वाढत जातो आणि पृथ्वीवरील जी काही उष्णता आहे ती वाढ एक एक पटीने वाढायला सुरुवात होते. अशा पद्धतीने संक्रांत हा सण फक्त भारतभरातच नाही तर भारताजवळील जे काही देश आहेत, भूटान असेल, म्यानमार असेल, नेपाळ असेल, जे भारतालगतचे देश आहे, प्रत्येक देशामध्ये त्यांच्या त्यांच्या परीने सेलिब्रेट केले जातात. जरी प्रत्येकाची मकर संक्रांत ही सेलिब्रेट करण्याची पद्धत वेगळी असेल तरी इंटेन्शन मात्र एकच असतं की भार माणूस आणि निसर्गामध्ये जे काही नातं आहे ते आणखीन दृढ करण्याचं. कारण निसर्गाने जे आपल्याला भरभरून दिलं आहे त्यासाठी आपण एक दिवस सेलिब्रेट करत असतो आणि निसर्गाचे आभार मानून असेच भरभरून निसर्गाकडून मानवाला अजून मिळावे यासाठी कायम प्रार्थना करत राहतो. आपल्याला माहीतच असेल की सणांचा राजा दिवाळी आहे. दिवाळी भारतभर सगळ्या मो मोठ्या उत्साहात सेलिब्रेट केली जाते, परंतु दिवाळीलाही फक्त दिवाळी या नावाने भारतभर ओळखले जाते. परंतु संक्रांती हा असा एकमेव सण आहे ज्याला भारतामध्ये विविध नावाने ओळखले जाते आणि म्हणूनच यामुळे संक्रांत ही वेगळी आहे. कारण नाव जर वेगवेगळ्या पद्धतीने असेल किंवा सेलिब्रेट करण्याची पद्धत जरी वेगळी असेल तरी जो काही भाव आहे मनामध्ये सेलिब्रेट करण्यामागे तो एकच आहे, तो म्हणजे निसर्गाप्रती आपण कृतकृत्य होणे. अशा पद्धतीने मला माहीत असणाऱ्या निरनिराळ्या राज्यांमध्ये काय काय नावाने संक्रांत ओळखली जाते हे मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला माहीत असेल अजून कुठल्या राज्यामध्ये काय वेगळं नाव असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.